घेणार आहोत. काय आहे तुमची निरगुडसर ग्रामस्थ म्हणून प्रतिक्रिया?
मी निरगुडसरचा रहिवासी आहे. दिलीप वळसे पाटील यांनी उमेदवार दिलेले आहे जिल्हा परिषद पंचायत समिती पारगाव जारगेवाडी गटातून जे उमेदवार उभे आहेत त्यांना प्रचंड बहुमताने आम्ही निवडून देणार आहोत. एवढीच आमची अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
या ठिकाणी अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की निरगुडसर ग्रामस्थ म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माझी <clears throat> अशी प्रतिक्रिया आहे, जे विरोधक जे प्रचार करतायत की आमची दिशाभूल झाली, तर त्यांची काय दिशाभूल झाली त्यांनी जनतेला सांगून द्यावं की काय पाटलांनी दिशाभूल केली त्यांची काहीही दिशाभूल केली नाही, उलट त्यांच्या खिशेच भरले. त्यामुळे त्यांनी असा अपप्रचार करू नये. आणि काही ठिकाणी आमच्याकडं आता जे फिरतीवर जे आलो तर काही असा प्रचार केला की दोन घड्याळाची बटणं दाबली का मग तुमचं बाद होतं. तर असं काही अपप्रचार करताय त्याला आपल्या लोकांनी चांगलं उत्तर द्यावं त्यांना.
तुम्ही निरगुडसर ग्रामस्थ म्हणून प्रत्येक गावोगावी जाऊन हे लोकांना समजून सांगणार आहात का?
हो, जरूर सांगणार.
सांगतोय आता.
आता तरी सांगतो आणि इथून पुढे पण सांगणार आहे.
या ठिकाणी अजूनही काही निरगुडसर ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की विरोधक म्हणतायत की त्यांच्यावरती अन्याय झालाय, यामध्ये काही तथ्य आहे का?
प्रथमतः दादांना निरगुडसर ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
आवाज
आता विरोधकांनी कितीही प्रयत्न केला, कितीही लांडगे जमले तो वाघाची शिकार करू शकत नाही. त्यामुळे त्यांनी या मत राहू नये आणि आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतो. आमचा विकास आहे, त्यांनी तसा मुद्दा मांडावा का आम्ही ह्या या रस्त्याला एवढा निधी दिला किंवा आम्ही हा सभा मंडप बांधला, असं तालुक्यातही दोन कामं दाखवावी तरी त्यांना आपण हे करू. पण असं नाही, त्यांनी काही पण हे करायचे, इकडचं त्याच्यात घालून त्यातली व्हिडिओ क्लिप बनवायची, हे करायचं, असं याच्यावर काही लोक मतदान फसायजोगी नाही. आम्ही त्यामुळंच जाऊन नम्रपणे विनंती करून प्रत्येकाच्या घराघरात जाऊन सांगतोय का असा विषय नाही. लोकही पण आमच्या चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात आम्हाला.
या ठिकाणी पाहू शकतो आपण की ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात निरगुडसर गावातून बाहेर पडलेले आहेत. या ठिकाणी अजूनही काही निरगुडसर ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की तुम्ही मतदारांपर्यंत तुमची प्रतिक्रिया कशी पोहोचवणार आहात?
मतदारापर्यंत आमची अशी प्रतिक्रिया पोहोचवतात आज सध्या तरी आम्ही की जे विरोधक आहेत हे विरोधकांनी बंटीदादांना घेराव घेतात, घेराव घेऊन त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम चाललेलं आहे. आणि समोरचा प्रचार काय करतात, घराणेशाही घराणेशाही घराणेशाही. अरे ज्या घराण्याने तुम्हाला राजकारण शिकवलं त्याच लोकांवर तुम्ही आता वेळ आले का? दिलीप पाटलांनीच देवदत्त निकमला अरुण गिरे यांना राजकारणात आणलं, राजकारणात मोठं केलं, यांची घरं भरली यांनी स्वतःची, आणि ते आज दिलीप पाटलाला हे करतात का? तर ह्या दोन उमेदवारांना माझं जाहीर आव्हान आहे की तुम्ही सिंहाच्या छावा संघ जर बरोबरी जर करीत असेल तर या लांडग्या लोकांची काही बरोबर नाही. हे तुम्ही किती लांडगे एकत्र झाले तर सिंहाच्या छावाची बरोबरी तुम्ही कधीच करणार नाही. आज मी जाहीरपणे सांगतो की निरगुडसर पारगाव गटामध्ये बंटी पाटील हे प्रचंड बहुमताने निवडून येतील या मी सगळ्या ग्वाही देतो. आणि आज आमचं निरगुडसर गाव जे ग्रामस्थ आहेत ते सगळे स्वतःच्या खर्चाने आणि स्वतःच्या हिमतीने प्रचार प्रसार करतात. तुम्ही अपप्रचार करायचं बंद करा. विकास केला नाही, विकास केला नाही, हे लक्षात घ्या. तुमच्या घरी तुम्हाला खायला भेटत होतं, पण दिलीप पाटलांनी तुम्हाला राजकारणात आणल्यामुळं तुमच्या घरची उन्नती झाली, तुमचा तर विकास झाला का नाही? आणि तरी म्हणायचं विकास झालाच नाही, विकास झालाच नाही. भूल थापांना कुणी बळी पडणार नाही तुमच्या, आणि बंटी पाटील निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हे आम्ही जाहीर आव्हान होतो निरगुडसरकरचे.
आपण पाहू शकतोय निरगुडसर ग्रामस्थ हे दिलीप वळसे पाटील यांनी दिलेल्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी निरगुडसर गावातून प्रचारासाठी जिल्हा परिषद गटात संपूर्णपणे फिरत आहेत. Doctor Atul Sable, ABS news, Jarkarwadi, Ambegaon.